गेल्या दोन वर्षापासून सातत्यानं तो आरोप करत आहे आणि त्याचं उत्तर आता आम्ही कोर्टातून घेऊ थोडी बास सेटलमेंट बास खोके हे सगळं आता कोर्टात घेऊ आणि ही लढाई आता कोर्टात नेल्याशिवाय पर्याय नाही कारण उचलली जीप आणि लावली टाळूला असे करून चालणार नाही त्याला एक व्यवस्थित उत्तर कोर्टातूनच दिलं पाहिजे निसृत त्याच्या या वक्तव्यामुळेच नवनीतजी राणा पडलेले ही त्यांची घरातलं शीतयुद्ध आहे नेहमी नेहमी नवनीत राणा टी व्हीवर दिसायच्या राणा थोडा दबून गेला स्वाभिमान पार्टीनंच बी जे पीच्या नवनीतजी राणाला पाळलं अंतर्गत कला आहे आणि आपल्या घरचाच व्यक्ती मोठा होताना राणाला ते भावलं दिसत नाही आणि म्हणून स्वाभिमान पार्टी सुद्धा राणा आपल्या पत्नीसाठी सोडू शकले नाही त्याचा किती परिणाम झाला का बायको बीजेपी मध्ये म्हणजे आमच्या बहीण ज्या आहे त्या बीजेपी मध्ये आणि बुवा इकडे स्वाभिमान पार्टीमध्ये याच्यामुळं फसगत झाले लोकांना मोठा प्रश्न पडला तर उद्या जर भाजपचं सरकार नाही आलं तर मग पुन्हा स्वाभिमान आघाडीत जाऊन बसेल मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर राणा आणि नवजीनजी निवडून आल्या एकूण फ्लाईटमध्ये बसल्या निकाल ऐकून उतरल्याबरोबर मोदीजीला भेटल्या ज्या ताटात ते खाल्लं तिथं सीएन बरे लागू दिला नाही त्यांनी तिथंच हात धुन मोकळं होऊन गेले तुमच्यावर कप तुम्ही कपटे असल्याचा आरोप केला तुम्ही महायुतीकडे वीस जागा मागताय जे नालायक आहे जे नालायक त्याच्यासाठी आम्ही कपटे जाऊ कपट्यापेक्षाही जसा अफजल खान छत्रपतींना फाडला होता ना ज्या अफजल खानाच्या कपटी भावनेमुळे तसं आम्ही नेहमी फाडत असतो त्याच्यात आम्ही कुठं मागं पडत नाही आता ते म्हणतात की जिल्ह्याच्या विकासासाठी काही निधी पाहिजे असला तर वानखेडीने आम्हाला सांगावं ते वानखेडे त्यांचा प्रश्न आहे वानखड्यांनी त्यांना विचारून सांगावं काही लागाव यांनी किती निधी आणला तर लोकांना माहीतच आहे मला वाटते खासदार आहे ते आमदार होते त्यांना माहीत ते कसा निधी आणेल कोणाला विचारून आणला पाहिजे रवी राणाला सांगायची काही गरज नाही एकूणच त्यांच्या आरोपावर काय सांगा चुरूग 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 मला असं वाटतं हे उठसूट आरोप आहे मानसिकता संतुलन गेलेलं एकंदरीत चित्र आहे पराभव आला नाही आणि स्वतःच्या मुळे पराभव झालाय समजून थोडं घरात वाद झाला हो हो का ते बच्चूकडू कुडूकडू करून बाहेर आजच्या पत्रकार परिषद मध्ये त्यांना एकशे आठ वडा बच्चूकडूचं नाव घेतलं त्यांना मलाच डॉक्टरला पाठवावं लागेल थोडं काय होतंय का घरातले वाद पण थांबवावं हो लागेल त्यांच्या पुढे कारण ते काय ताई आमच्या त्यांना बजावत असेल तेरे रे तुझ्यामुळे मी पडलो तुझ्यामुळे पडलो हा ते काफर माझ्यावर तुम्ही एक सांगा तिकडे सगळी बीजेपी विरोधात होती हे यांना उमेदवारी देऊ नये म्हणून बीजेपीचेच पदाधिकारी तिकडे गेले त्यांनी सांगितलं काय दिलं का पडणार दुसरी चूक केली का बायको बीजेपी मध्ये पाठवलं आणि हे महाशय स्वाभिमानमध्येच राहिले पुन्हा लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला हे असं कसं होऊ शकत एवढा मोठा तर माणूस नाही हा बायको बीजेपीत जाऊन काम करेल आणि गडी आपला स्वाभिमान मध्ये काम करून भाजपच्या कार्यकर्त्याला नाही पटलं ते भाजपच्या कार्यकर्त्याने विरोधात मत मारलं आता ओट सूट मला बोललं का त्याचा जो मोठा नेता आहे तो खुश होत त्याच्या मोठ्या नेत्याला खुश व्हायसाठी हे सगळं करत राहत त्याच्यानं त्याच्या आरोपाला काही अर्थ नाही आहे ते, ते, का ते काय आता एक म्हणजे काय म्हणते त्याला विनोद सारखं झालेलं आहे कधी असला का खोका तोडीबाज हा हा किती कसा का हे लोकांना माहीत आहे वेगळं सांगण्याची काही गरज नाही आणि माझ्यावर जे काही बिनबुड्याचे आरोप केले मागं म्हटलं होतं आम्ही का एका बापाच्या असेल तर आम्हाला तू पुरावे दे त्याला तारीखही दिली होती पण तरी सुद्धा तो उठसूट आमच्यावर बोलत राहतो आता कोर्टातून दोन ते तीन दिवसात त्याला नोटीस जाईल त्याला कोर्टातूनच पुरावे मागू आपण त्याला सोडू नये कोर्टातून घेऊ आम्ही राहायला माझ्या मतदारसंघातला विषय गेल्या वीस वर्ष कुठल्याही पक्षीचा पाठिंबा न घेता अपक्ष महाराष्ट्रात निवडून आले पण पाठिंबा न्यामुळे आले मी तर पिवर फक्त प्रहार आणि प्रहारच्या आणि मतदाराच्या भविष्यावर निवडून आले माने चार वेळा निवडून आलो लोकसभा सुद्धा मी स्वतःच्याच भरोशावर उभा राहिलो होतो पाच हजार मतांना पडलो होतो त्याच्यानं पाळणे किंवा निवडून येणे हा विषय आता बोलण्यात काही अर्थ उघडत नाही आणि मी काही अमृत पिऊन आलो नाही लोकच्या हाती आहे कोणी सांगितल्यानं कोणी पाळल्या जातं असं नाही आहे आपलं त्याला तेवढंच कारणीभूत असतो ती जनता ठरव ना आमच्या अचलपूर मतदारसंघातली त्यांना वाटण बच्चू कुळू पाळल्या पाहिजे तर पाळण निवडून तर निवडून आणेल तर त्याच्यात काय वयाला आहे ते आणि ते अजून चार महिने आहे आतापासून काही त्याचा विचार करून फायदा नाही जेव्हा वेळ येईल तेव्हा लोक दाखवून देईल मतदारसंघातलं का बच्चूकोळू आम्ही कशा पद्धतीनं अपक्ष चार वेळा निवडून येणं तुझ्यासारखं त्याच्यासारखं राष्ट्रवादीचा काँग्रेसचा पाठिंबा घेऊन नव्हे बी जे पीचा पाठिंबा घेऊन नाही तू आजही बी जे पीचा पाठिंबा तुझ्या अवकाश तुला माहीत पडेल आम्ही तर बगर पाठिंब्याचे आलो ना माझ्या मतदारसंघात तर मागच्या वेळेस काँग्रेसला मतं मारलं बीजेपीवाल्यांनी काही अर्ध्या भाजपवाल्यांनी मला मारले पण अर्धी भाजप तर काँग्रेसला निवडून आणण्यासाठी कामी लागली होती तो काही विषय नाही ते आलेला वेळ समजेल